नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकण पदवीधर व मुंबई शिक्षक व पदवीधर मतदारसंघ द्विवार्षिक निवडणूक मतमोजणीचे दुसरे प्रशिक्षण संपन्न. निवडणूक अधिकाऱ्यांकडून मतमोजणी केंद्राची पाहणी. मुंबई गोवा महामार्गासाठी कोकणकर एकवटले. जनाक्रोशच्या माध्यमातून कोकणकरांची बैठक. सभेला सामाजिक संघटनांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मुंबई मराठी पत्रकार संघात परिवर्तन. पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संदीप चव्हाण तर परिवर्तन पॅनेलमधील 14 उमेदवार विजयी. आणि T20 विश्वचषकावरती भारतानं कोरलं नाव. संघाच्या उत्कृष्ट खेळीने भारताने रचला इतिहास. महाडमध्ये ढोल ताशांच्या गजरात आनंदोत्सव. पाहूया सविस्तर वृत्त. विधान परिषदेच्या कोकण व मुंबई पदवीधर तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीच्या मतमोजणीचे दुसरे प्रशिक्षण काल नेरूळ येथील आगरी कोळी भवन येथे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एच चोक्कलिंगम यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. यावेळी तीनही मतदारसंघाच्या मतमोजणी संदर्भात प्रशासनाने केलेल्या तयारीची पाहणी श्री चोक्कलिंगम यांनी केले. यावेळी विभागीय आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी पी वेरलासू, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके, रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे, रायगडचे किशन जावळे, मुंबई शहरचे जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपायुक्त अमोल यादव यावेळेला उपस्थित होते. यावेळी नगर परिषद संचालनालयाचे संचालक मनोज रानडे, उपायुक्त विवेक गायकवाड यांनी मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचारी यांना प्रत्यक्ष मतमोजणीची माहिती दिली. प्रशासनाने मतमोजणीसाठी केलेल्या तयारीची पाहणी करून तसेच प्रशिक्षणाची तयारी पाहून श्री चोक्कलिंगम म्हणाले की विधान परिषदेसाठी ही मतमोजणी वेगळी आहे, त्यामुळे परिपूर्ण कारण असल्याशिवाय मतपत्रिका अवैध ठरवू नका. तसेच मतपत्रिका वैध अवैध ठरवताना काळजी घ्यावी. मतमोजणी प्रक्रियेसंबंधी अधिक माहितीसाठी भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक नियमावलीचे अवलोकन देखील करावे. मुंबई गोवा महामार्गासाठी संपूर्ण कोकणकर एकवटून जनाक्रोशच्या माध्यमातून दादर पूर्व येथे सुरेंद्र गावस्कर सभागृहात सभेचं आयोजन केलं होतं. या सभेला अनेक सामाजिक संघटनेंनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यावेळी संतोष अब्गुल प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष अब्गुल देखील उपस्थित होते. गेली 17 वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गासाठी कोकणकर आता खूप भडकलेले आहेत आणि या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे पत्रकार गणेश नवगरे यांनी.
आता आपल्या सर्वांना ज्ञातच आहे की 17 वर्ष झाले मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलेलं आहे. अनेक आमदार आहेत कोकणातले, अनेक नगरसेवक आहेत, कोणाचंही लक्ष ह्या कोकणाच्या महामार्गाकडे जात नाही आहे. त्यांचे इलेक्शन आले की राजकीय पोळी भाजतात आणि आपलं काम करून जातात, तेव्हा मात्र मुंबई गोवा महामार्ग दिसतो. इतर वेळेस तर असे 17 वर्ष निघून गेले. आता कोकणकर हे ह्या राजकीय पक्षांच्या किंवा राजकीय लोकांच्या म्हणजे त्यांच्या समोर आलेलं आहे की मुंबई गोवा महामार्गासाठी कोणीही काही करत नाहीये. त्यामुळे सामान्य जनताही बाहेर पडलेली आहे, कोकणकर बंधू हे बाहेर पडलेले आहेत आणि त्यांना म्हणजे ह्या लोकांनी, राजकीय पक्षांनी किंवा राजकीय नेत्यांनी काही केलं नाही म्हणून सामान्य जनतेला रस्त्यावर यावं लागलंय आणि सामान्य जनता ही रस्त्यावर आलेली आहे. आणि आता हे जन आक्रोश समितीला प्रत्येक म्हणजे कोकणकरांचा एवढा सपोर्ट मिळतोय की अनेक फक्त कोकणकरच नाही तर विदर्भापर्यंत ही बातमी पोहोचली की जन आक्रोश समिती मुंबई गोवा महामार्गाची चर्चा ही पूर्ण सबंध भारतामध्ये पसरतीये आणि पश्चिम महाराष्ट्रातले, विदर्भातले काही नेते, आमदार, खासदारही बोलायला लागलेत की मुंबई गोवा महामार्गासाठी आवाज उचलायला लागलेत. ही आमच्यासाठी एक महत्त्वाची आणि एक गर्वाची गोष्ट आहे. आणि आता पुरुषांबरोबर महिलाही त्यांच्या खांद्याला खांदा लागून रस्त्यावर उतरायला तयार झाल्या आहेत.
काय सांगाल हा प्रश्न म्हणजे काय सांगू तुम्हाला, म्हणजे आमची ही व्यथा आम्ही गेले 1.5 वर्ष मांडतोय, रोज मांडतोय आणि लोक कंटाळली, म्हणजे आम्हाला पण रडून रडून लोक कंटाळली की काय रोज रडतात. पण या सभेने एक परत असा विश्वास घेतलाय की हे जनतेचं काम आहे, हे जनतेचं काम यातनादायक आहे, पेनफुल आहे. 70 वर्ष रस्ता होत नाही, हा मोठा जोकच आहे की एखादा रस्ता पूर्ण व्हायला किती दिवस लागतात. तर ही सभा या विषयात अतिशय उत्तम झाली, लोकांनी प्रचंड उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि नुसता सहभाग नाही तर त्यात ते काय करणार हे त्यांनी बोलून दाखवलं, कमिटमेंट दिलं आणि यामुळे आमची ऊर्जा आता प्रचंड वाढली आहे आणि 15 ऑगस्टला त्याचा परिणाम तुम्हाला दिसून येईल. आता हा जो त्यांच्यावर आरोप आहे की कोकणी जनता गेली कित्येक दिवस करते, म्हणजे मागचे जर 1.5 वर्ष तुम्ही बघाल तर ते कायम काही कमिटमेंट करतायत आणि सरळ सरळ दिसते की ते कमिटमेंट पूर्ण करू शकत नाही. आमची समितीकडून त्यांना विनंती आहे, काय जे काही कमिटमेंट कराल ते पूर्ण करा, अदरवाईज कमिटमेंट करू नका. आणि हा रस्ता लवकरात लवकर कसा होईल याच्यावर काम करून आम्हाला ते काम पूर्ण झालं असं दाखवून तुम्ही या पदासाठी, या कामासाठी सक्षम आहात हे जनतेला सिद्ध करा.
मुंबई मराठी पत्रकार संघाची नुकतीच निवडणूक झाली. यामध्ये परिवर्तन पॅनलचा दणदणीत विजय झाला असून मुंबई मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार संदीप चव्हाण निवडून आले आहेत. तसेच त्यांच्या परिवर्तन पॅनलमधील 14पैकी 14 सर्व उमेदवार हे निवडून आलेले आहेत. उमेदवारांना निवडून देऊन 100% परिवर्तन केल्याबद्दल मुंबई मराठी पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष संदीप चव्हाण यांनी सगळ्यांचे आभार मानले. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या इतिहासात इतका भव्य दिव्य ऐतिहासिक विजय आपल्या पाठिंब्यामुळे आणि शुभेच्छांमुळेच मिळाला. आपण दाखवलेल्या या विश्वासामुळे मी भारावून गेलो आहे आणि या भव्य विजयामुळे जबाबदारी देखील वाढली आहे, असं देखील यावेळेला संदीप चव्हाण म्हणाले. तर येणाऱ्या 2 वर्षांच्या कालावधीत आपल्या हिताची आणि पत्रकार संघाच्या वैभवशाली परंपरेला साजेशी कामगिरी करण्यासाठी मी आणि माझी टीम कटिबद्ध असेल आणि आपल्या सूचनांचं स्वागत केलं जाईल, असा विश्वास देखील यावेळेला संदीप चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. भारताने इतिहास रचला. 2007 नंतर भारतीय संघाने T20 विश्वचषकावरती नाव कोरलंय. विराट कोहली आणि अक्षर पटेल यांनी फलंदाजीमध्ये शानदार कामगिरी केली. गोलंदाजीमध्ये हार्दिक पांड्या, बुमराह आणि अर्शदीप यांनी शानदार गोलंदाजी केली आणि T20 विश्वचषकावरती भारताने नाव नोंदवलंय. संपूर्ण देशात सध्या विजयी आनंद साजरा होत असतानाच महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये तरुण व ज्येष्ठ मंडळी यांनी ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त केलाय. यावेळेला मोठ्या संख्येने महाडकर आणि क्रिकेट प्रेमी उपस्थित होते. गुहागर तालुक्यातील कोंडकरूळ येथील जी 24 तासचे पत्रकार प्रणव पोळेकर यांच्या नवीन वास्तूच्या गृहप्रवेश व वास्तुशांती समारंभानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी शुभेच्छा दिल्यात. यावेळी दापोली नगरपंचायतीचे माजी नगरसेवक व दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, उपशहर प्रमुख विक्रांत गवळी, पत्रकार शैलेंद्र उर्फ नाना केळकर, अनंत पाटील, स्वप्नील पाटील यावेळेला उपस्थित होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची. मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.